महाराष्ट्रभरामधलं जर चित्र पाहिलं तर महाराष्ट्रभरामध्ये महागाई भ्रष्टाचार शेतकरी आत्महत्या शेतमालाला भाव नसणे हे सारे मुद्दे जे आहेत ते कायदा सुव्यवस्था हे सारे मुद्दे गवून ठरले आणि यामध्ये लाडके बहीण असेल का आर्थिक प्रभाव असेल हे मुद्दे त्याच्यावर वरचट ठरले मोठ्या प्रमाणावर लाडक्या बहिणीचा यांनी वापर म्हणजे जो प्रसिद्धी दिली त्याचाही काही परिणाम याच्यामध्ये दिसतो आहे आणि या बरोबरीला सर्व ठिकाणी जे आर्थिक व्यवहार झाले ते अपेक्षेपेक्षा जास्त होते म्हणून मला वाटतं की माझ्या आयुष्यामध्ये मी पहिल्यांदाच एवढं अनुभवलं की इतक्या मोठ्या प्रमाणावर मतं विकत घेतले जातात आणि मतांना पैसे दिले जातात <laughs> हे पहिल्यांदाच एक अनुभवलं एकंदरीत पहिलं तर पराभव पराभव असतो त्यामुळे हा पराभव त्यांचा असेल का माझा असेल हे मी मान्यच करतो त्यामुळे ह्याला पराभवाला कारणं नसतात परंतु एका गोष्टीचं दुःख वाटतं की इतक्या मोठ्या प्रमाणावर वाढते महागाई शेतकऱ्यांच्या आत्महत्या शेतमालाला भाव नसणे कायदा सुव्यवस्था बिघडणे या साऱ्या गोष्टी गौण ठरल्या म्हणजे यापुढे लोकांना महागाई मान्य आहे शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नसणं तेही मान्य आहे त्यामुळे आता याच्यासाठी संघर्ष करण्याची आवश्यकता हो नाही असं वाटतं महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकारला अन्नपेक्षा नवीन महायुतीला मोठ्या प्रमाणावर यश मिळालं

प्रत्येक गावाला किती होईल याची यादी माझ्याकडं हो का काल व्हॉट्सअपवर फिरत होती आणि आज पाहिलं तर तंतोपंत त्या गावांना तशाच्या तशा स्वरूपात पाच पंचवीस मतांच्या फरकाच्या अंतरानं तसेच मतं पडले काही तर एकदम सेम पाचशे पन्नास तर पाचशे पन्नासच मतं पडलेले आहे हे कसं होऊ शकतं काल जी यादी आली त्याच्यामध्ये एकाही मताचा फरक नाही असं कसं होऊ शकतं त्यामुळे शंकेला वाव आहे परंतु ह्या शंका कुशंका घेण्यात अर्थ नाही आहे पराभव पराभव आहे मतदारसंघामध्ये गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष गोरगरीब माणसाशी माझी नाळ जुडलेली आहे आणि या ठिकाणी सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला की इतक्या मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद प्रत्येक गावात असताना पराभव कसा होऊ शकतो कारण माझं स्वतःचं गाव पाहिलं तर चंद्रकांत पाटलांना त्या ठिकाणी साडेपाचशे मत मिळालेले आहेत माझ्या उभ्या आयुष्यात कोणत्याही निवडणुकीत जिल्हा परिषद असो पंचायत समिती असो का विधानसभा असो का लोकसभा असो माझ्या गावामध्ये एवढं मतदान कधीही तर विरोधी पक्षाला झालेलं नाही हे पहिल्यांदाच मी अनुभवतो शंका यायला जागा आहे पण अशा अनेक शंका वेगवेगळ्या ठिकाणी घेतले जातात वेगवेगळ्या ठिकाणी येतात कार्यकर्ते त्यांच्या संदर्भामध्ये आश्चर्यचकित झाले आहे की असं कसं होऊ शकतं पण जे झालं आहे ते व्ही व्ही पॅटमध्ये दिसत आहे आजचा जो निकाल त्याच्याविषयी ता काही तक्रार करणं मला योग्य वाटणार नाही जळगाव जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचा एक ही खाता उघडलेला नाही जळगाव जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीला फारसं यश मिळालं नाही महायुतीला या ठिकाणी यश मिळालं पण त्याच्याकरणं मगाशी मी सांगितलं तसे असू शकतात